नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीनची दुसऱ्या फवारणी संदर्भात माहिती घेणार आहोत. दुसरी फवारणी नेमकी किती दिवसांना करायची असते, त्या फवारणीचे आपल्याला काय फायदे होतात आणि कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला ती फवारणी करायची आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सोयाबीनची दुसरी फवारणी ही मित्रांनो खूप महत्त्वाचा विषय असतो. जसं की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पहिली फवारणी 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान घेतली होती, तशीच आपल्याला दुसरी फवारणी 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान घेणं आवश्यक आहे. तुम्हाला त्याला एवढ्या जवळ फवारणीची आवश्यकता का आहे? तर काय असतं मित्रांनो, मागच्या फवारणी संदर्भात मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती संपूर्ण दिलेलीच आहे मी. तर या फवारणीमध्ये कसं आहे, 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान जे आपण फवारणी घेतोय, जे की आपण ऑलरेडी 5-6 दिवसापूर्वी फवारणी घेतलेली आहे, त्याचे रिझल्ट कसे मिळाले ते पण आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. हाच तो प्लॉट आहे ज्या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ तयार केलेला होता आणि ज्यावेळेस फवारणी झालेली होती त्यावेळेसचे काही आपण शूट तयार करून ठेवलेले होते ते पण तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अशा पद्धतीने त्याची वाढ होते. तर महत्त्वाचा विषय काय असतो मित्रांनो, की 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपल्या पिकावर चक्रीभुंगा आणि आळी या किडींचा प्रादुर्भाव होत असतो. त्यामुळे आपल्याला चांगलं कीटकनाशक खूप आवश्यक आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची की या दरम्यान आपलं सोयाबीन पीक हे फुटवा करण्याच्या स्टेजमध्ये असतं, कारण जोपर्यंत डाळ पडत नाही, आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की सोयाबीनला डाळ असते. ज्यावेळेस बियाणं उगून येतं त्यावेळेस सुरुवातीला 2 दलं बाहेर पडतात. त्या 2 दलाचं काम काय आहे, बीजपत्र असतात ते. त्या बीजपत्रामध्ये त्या सोयाबीनच्या वाढीसाठी जेवढं काही पोषण अन्नद्रव्य आहेत ते नॅचरली निसर्गतः त्यात असतात. जोपर्यंत पीक ते पूर्ण अन्न त्या डाळीमधलं खात नाही तोपर्यंत तुम्ही कुठलीही वरचं टॉनिक द्या किंवा कुठलीही काही गोष्ट द्या, ते वरनं घेत नाही. आणि अतिरिक्त टॉनिक माणूस सुद्धा खूप धोकादायक आहे मित्रांनो. त्या संदर्भात पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. फवारणीपूर्वी महत्त्वाचा मित्रांनो विषय कसा असतो की आपल्याला पाण्याचा पीएच बॅलन्स करून घेणं खूप महत्त्वाचा विषय. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्ही विहिरीचं, बोरचं, नदीचं कुठलंही पाणी जर वापरत असाल तर त्याच्यामध्ये आपल्याला सायट्रिक ॲसिड जे की तुम्ही डेकोरस टाकू शकता किंवा सरळ सरळ रसना जी मिळतो ना, पाठीमागं आपण तणनाशकाचे काही स्प्रे केलेले होते त्याच्यामध्ये रसना टाकला होता, रसनामध्ये काय असतं, सायट्रिक ॲसिडच असतं. तर तुम्ही डेकोरस वापरू शकता किंवा रसना वापरू शकता किंवा सरळ सरळ आपल्या घरामध्ये लिंबू असतं ते लिंबू वापरू शकता. याच्यामुळे पाण्याचा पीएच व्यवस्थितरित्या बॅलन्स होतो. आणि औषध तयार करण्याची जी योग्य पद्धत आहे मित्रांनो, आपण काय करतो, एकदम बॅलरमध्ये टाकून देतो. एकदम मला 200 लिटर पाणी समजा लागतंय, तर 200 लिटर पाण्यासाठी जे काय आपलं प्रमाण आहे त्या पद्धतीने ते टाकून द्यायचं. सर्व औषधं व्यवस्थित मिक्स होतात, बस औषधाचं व्यवस्थित सोल्युशन तयार होतं. स्प्रे केल्यानंतर त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळत असतात. तर औषध आपण कुठले कुठले वापरणार आहोत या संदर्भात सविस्तर माहिती पुढे घेत आहोत. तर आपण आपल्या प्लॉटमध्ये जी फवारणी घेतली होती इमामेक्टिन बेन्झोइट, त्याच्यामध्ये पडगम ज्यामध्ये थायमेथोक्झाम लॅमडा सायडोथ्रिन असा घटक येतो, त्याच्यामध्येच आपण डार्मोलिन एक वापरलं होतं. डार्मोलिन हे नागार्जुना कंपनीचं मित्रांनो आहे. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन आणि बरंचसं काही मटेरियल ॲड असल्यामुळं त्याची जी पिकावर काळोखी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने राहते. कारण पिकाचे मुख्य अन्नद्रव्य आपण पाहायला गेलो, सुरुवातीचे 3 अन्नद्रव्य आहेत मित्रांनो, कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन. आणि द्वितीयमध्ये पकडायला गेलो तर NPK नत्रस्फुरद पालाश. आपण काय वाचतो की नत्रस्फुरद पालाश हे प्रथम अन्नद्रव्य आहेत, तर त्याच्या अगोदर पण आपल्याला कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजनची गरज असते. ऑक्सिजन हे नॅचरली पीक घेत असतं आणि हायड्रोजन जे आहे ते बी नॅचरलीच घेत असतं. कार्बन म्हणजे जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्ब असतो ते कर्ब आपल्या जमिनीमध्ये पहिल्यासारखं न राहिल्यामुळे पिकावर जी काय काळोखी आहे ते पहिल्यासारखे राहत नाही. त्याच्यामुळे आपण स्प्रेच्या माध्यमातून का ऑर्गॅनिक कार्बनचा वापर करत आहोत, जे की तुम्ही पॅकेटच्या मागच्या बाजूने जर पाहिलं तर तुम्हाला त्याच्यावर स्पष्ट उल्लेख दिसून येतो. आणि यामध्येच आपण विगर म्हणजे काय मित्रांनो, विगर बऱ्याच जणांना वाटतं की टॉनिक आहे, हे आहे, ते आहे. तर विगर दुसरं काही मित्रांनो नाही आहे. विगरमध्ये 6BA आणि GAचा टच आहे, दोन्ही मिक्स क्रॉस केलेलं असतं, त्याच्यामुळे त्याचे पिकावर रिझल्ट आपल्याला चांगले दिसतात. GAचं काम काय मित्रांनो तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. 6BAचं काम काय आहे, फुटवा वगैरे काढण्यासाठी ते काम करतं. GA पानाची जाडी वाढवण्यासाठी काम करतं, काळोखी वाढवण्यासाठी काम करतं. या पद्धतीने त्याचं नियोजन असतं. हे आपण घेतलेलं होतं. आणि महत्त्वाचा सिलिकॉन बेस स्टिकरचा वापर. बरेच शेतकरी मित्रांनो काय करतात, स्टिकर वापरायला नको म्हणतात. आता काय झालं, मागच्या 5-6 वर्षाखाली ज्यावेळेस स्टिकर आली तर ते फेस व्हायचा मित्रांनो, फेस व्हायचा. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचा गैरसमज झाला की निरम्याचं पाणी आहे, असं आहे, तसं आहे वगैरे. तर काय आहे, सिलिकॉन बेसमधलं स्टिकर तुम्ही वापरा. सिलिकॉन बेस स्टिकरचे फायदे एवढे मित्रांनो आहेत, ज्यावेळेस पानावर ते पडतं तर पूर्ण पानावर औषध पसरत असतं. कारण एखाद्या पानावर एक जरी थेंब पडला आणि ते पूर्ण पानावर स्प्रेड झालं तर व्यवस्थित कवरिंग मिळून आपल्याला रिझल्ट ते चांगले मिळत असतात. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण 4-4 8-8 काकऱ्या घेऊन चालतो आणि ऑप्शन पण नसतो, कारण STPनं पाणी जास्त पडतं. 8 काकऱ्या घेऊन चालत असताना शेवटीचे जे काही झाड आहेत त्या झाडावर पाणी पडलं काही पानावर तर ते पूर्ण पानावर पसरत नाही. त्याच्यामुळे सिलिकॉन बेस स्टिकरचा आपल्याला वापर करणं खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि फवारणी मित्रांनो आपल्याला STP पंपाच्या साहाय्यानेच करायची आहे. कारण का, तुम्ही चार्जिंग फवारा वापरताय किंवा इतर कुठले हातपंप वगैरे वापरताय ते वापरू नका. एक तर पेट्रोल फवारा वापरा तुम्ही किंवा STP spray pump घेऊ शकता. कारण हवेचा धूर पूर्ण पाणी आणि हवा मिक्स धूर असल्यामुळं जेवढं थेंब बारीक पडेल पानावर तेवढे त्याचे रिझल्ट आपल्याला सुंदर मिळत असतात. चार्जिंग फवारणीनं काय होतं, मोठे मोठे थेंब पडतात आणि पानावर पाणी असं खाली घसरत पडायला चालू होतं, त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळत नाहीत. तर या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. प्लॉटची जी काय वाढ आहे मित्रांनो ती तुम्ही व्हिडिओ पाहतायच. या पद्धतीने आपल्या पिकाची वाढ आहे, मस्तपैकी फुटवा झालेला आहे. आपण एकरी फक्त 15 किलो बियाणं पेरलेलं होतं. पाठीमागचे जे आपले व्हिडिओ झाले दोन, त्या व्हिडिओमध्ये पण स्पष्ट उल्लेख तसा मी केलेला होता की फक्त प्रति एकरी 15 किलो आपण बियाणं पेरलेलं आहे, ज्यामुळे आपल्याला झाडाचा डिस्टन्स टोकन केल्या पद्धतीने मिळालेला आहे. BBF तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आपण पेरणी केली होती. फुटवे चांगले निघाले, हवा खिळती असल्यामुळे सर्व गोष्टी जिथल्या तिथे झालेल्या आहेत. आणि आपण ह्या प्लॉटला कसल्याही प्रकारचं पाणी मित्रांनो दिलेलं नाही, कारण बरेच जण काय करतायत सध्या की आवर्षण पडल्यामुळं पाऊस थोडा लांबत असल्यामुळं पाण्याचे व्यवस्थापन वरनं स्प्रिंकलरच्या माध्यमातून करतात. तर त्या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ मी दिलेला आहे. सोयाबीनला वरचं पाणी मित्रांनो देऊ नका, येलो मोजॅक येण्याचे खूप मोठे चान्स आहेत. जर तुमचं सोयाबीन पिवळं पडत असेल आणि तुम्ही जर पाणी दिलेलं असेल तर 100% तुमचा हा प्रॉब्लेम होणार आहे. जर तुम्ही पाणी दिलेलं असेल तर तुमच्या प्लॉटवर 100% येलो मोजॅक हा रोग येणार आहे. या संदर्भात सविस्तर मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.